नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण बघत आहोत रिझनिंग. रिझनिंगमध्ये आपण नंबर सिरीज त्याचबरोबर अल्फाबेटिकल सिरीज बघितलेली आहे. अल्फाबेटिकल सिरीजमधला आपला पुढचा पार्ट येतो रिपीटेड सिरीज. रिपीटेड सिरीज कशा पद्धतीनुसार सॉल्व करायची, भरपूर विद्यार्थ्यांना हा अत्यंत सोपा असणारा टॉपिकसुद्धा येत नाही. ते या चॅप्टरला पाहिलं तर तो प्रश्नच स्किप करून टाकतात. तर हे लेक्चर त्यांच्यासाठी आहे ज्यांना हा पॉईंट येत नाही किंवा हा टॉपिक येत नाही, त्यांनी आवर्जून हे लेक्चर बघायचं आहे. जर लेक्चर आवडलं तरच या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर रिपीटेड सिरीज म्हणजे काय, अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न भेटतील. A B dash C dash C A B dash B dash C dash A. तर अशा पद्धतीमध्ये इथं काय काय असेल तर हे आपल्याला बघायचं असते, ओळखायचं असते. तर या पद्धतीमध्ये आपण काय करतो, सर्वात पहिले बघायचं याचे जे अल्फाबेट्स आहेत टोटल डॅश पकडून ते सर्व मोजायचे. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तर पहिले सर्वप्रथम काय करायचे आहेत, जेवढे अल्फाबेट्स आहेत डॅश पकडून सर्व मोजायचे आणि त्यांचे गट तयार करायचे. तर ही ओळखायची कशी, तर हे सिरीज बघा कशा पद्धतीनुसार असू शकते. तर पहिलं जर पाहिलं तर तीन पद्धतीनुसार सिरीज असते. ए बी सी असेल, डॅश ए बी सी परत येईल, परत ए बी सी येईल, परत ए बी सी येईल, अशा पद्धतीनुसार ही सिरीज राहील. किंवा दुसरी कशी राहील, ए बी सी डी राहील किंवा ए बी सी डी राहील किंवा ए बी सी डी राहील किंवा ए बी सी डी राहील. म्हणजेच पहिल्याचा दुसऱ्यासोबत संबंध आहे, परत दुसऱ्याचा तिसऱ्यासोबत सेम संबंध आहे, तिसऱ्याचा चौथ्यासोबत सेम संबंध आहे. इथं पण चारच्या सिरीजमध्ये पहिल्याचा दुसऱ्यासोबत सेम संबंध आहे, परत पहिल्याचा तिसऱ्यासोबत किंवा दुसऱ्याचा तिसऱ्यासोबत सेम संबंध आहे आणि तिसऱ्याचा चौथ्यासोबत सेम संबंध आहे. तिसरं जर पाहिलं तर A B C D E, A B C D E, ठीक आहे, A B C D E, A B C D E, पाच पाचचे गट तयार होतील. इथं चार चारचे गट तयार झाले, इथं पाच पाचचे गट झाले. पहिल्याचा जो दुसरा संबंध संबंध आहे तोच पुढे कंटिन्यूमध्ये राहील. म्हणजेच आपण हे रिलेशन सिरीज म्हणू शकतो, एकमेकांचा संबंध त्यामध्ये आपल्याला भेटेल, हे पुढे असं वाढतच जाईल, बरोबर ना. तर चौथं जर पाहिलं, समजा ए बी सी आहे, त्यानंतर एक्स वाय झेड आहे, त्यानंतर परत ए बी सी आहे, त्यानंतर एक्स वाय झेड आहे, नंतर पुढे हे असंच चालू राहील. म्हणजे पहिल्याचा आपल्याला दुसऱ्यासोबत संबंध न पाहता तिसऱ्यासोबत संबंध पाहावा लागेल आणि दुसऱ्याचा आपल्याला चौथ्यासोबत संबंध पाहावा लागेल, ठीक आहे. तर ही सिरीज काय झाली, थोडीशी वेगळी झाली. ही सिरीज काय आहे, थोडीशी वेगळी आहे. पण रिलेशन काय आहे, पहिल्याचा दुसऱ्यासोबत न पाहता पहिल्याचा तिसऱ्यासोबत पाहिलं, पहिल्याचा चौथ्यासोबत सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर रिलेशन अशा पद्धतीनुसार ओळखायचं आणि सिरीज तुम्हाला ओळखता येईल. चौथी सिरीज आहे थोडीशी लॉजिकली कनेक्टेड राहील. पहिले समजा आपण A B C A B लिहिलं, त्यानंतर ए बी सी लिहिलं, त्यानंतर बी सी ए लिहिलं, त्यानंतर सी ए बी लिहिलं, त्यानंतर पुढे अशा पद्धतीनुसार. आता बघा ए बी सी सिक्वेन्स आहे, पण इथं काय घेतलं बी सी ए, बी नंतर सी घेतला, नंतर ए घेतला, त्याच्या पुढे बघा हा सी ए बी घेतलं, म्हणजे हे आपल्याला कनेक्ट करावं लागेल. हे लॉजिकली सिरीज आहे आणि ही एक्सपेक्टेड आपल्याला कशाने ओळखावं लागेल, तर ही सिरीज जी आहे हे आपण ऑप्शननुसार ओळखू शकतो. कशानुसार? ऑप्शननुसार आपण ही सिरीज ओळखता येते. आणि सहावी सिरीज असेल रिपीटेड सिरीज, परत ए बी आहे, परत ए बी बी झाला, नंतर ए ट्रिपल बी झाला. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार ही सुद्धा एक सिरीज तुम्हाला लक्षात येईल. तर अशा पद्धतीनुसार सिरीज ह्या असू शकतात. तर या, यामध्ये पाचवी सिरीज आहे, हे ओळखायला आपण ऑप्शनचा वापर करू शकतो आणि ह्या सिरीज ओळखायला आपल्याला ऑप्शनची काही गरज नाही. एकदम दोन सेकंदामध्ये पाच सेकंदामध्ये उत्तर याचा आपण काढू शकतो. तर बघा मी तुम्हाला सांगितलं सर्वप्रथम काय करायचे, अल्फाबेट्स किती आहेत ते मोजायचे. तर अल्फाबेट्स जर पा बारा असतील, पंधरा असतील, सोळा असतील, अठरा असतील तर वीस असतील. ठीक आहे, बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस असतील तर याचे गट कसे तयार करायचे. समजा समजा बारा अल्फाबेट्स आहेत तर याचा बारा कसे तयार होतात, तीन गुणिला चार म्हणजे तीन तीनचे चार गट किंवा चारचे तीन गट तयार करता येतील. ठीक आहे, ते आपण बघू गट कसे तयार करायचे. पंधरा जर असतील तर तीनचे पाच गट किंवा पाचचे तीन गट, कारण तीन पाचचे काय होतात पंधरा. सोळा जर असतील तर काय चार चारचे चार गट होईल, यामध्ये काही करण्याची गरज नाही. अठरा जर असतील तर तीन तीनचे सहा गट किंवा सहाचे तीन गट. पण बघा अठरा जर असले तर जनरली सहाचाच गट तयार करायचा, सहा सहाचे तीन गट तयार करायचे, सहा सहाचे तीन गट, कारण हा जो तीनचा गट आहे यामध्ये ऑलरेडी तो इनबिल्ट होऊन जातो, म्हणून सहा सहाचे तीन गट तयार करायचे. आणि वीस जर अल्फाबेट्स असतील तर चार चारचे पाच गट किंवा पाच पाचचे चार गट तयार करायचे. असे आपल्याला गट तयार करायचे आहेत, त्याला पार्टिशन करायचं आहे. बारा जर असतील तर तीन तीनचे चार गट आणि चार चारचे तीन गट. पंधरा जर असतील तर तीन तीनचे पाच गट किंवा पाच पाचचे तीन गट. सोळा जर असतील तर चार चारचे चार गट. अठरा जर असतील तर सहा सहाचे तीन गट करायचे, तीन तीनचे सहा गट करण्याचं काम नाही. वीस जर असतील तर चार चारचे पाच गट आणि पाच पाचचे चार गट. आता बघा यामध्ये समजा कुठला नंबर सुटला, तेरा नंबर सुटला, चौदा नंबर सुटला, त्यानंतर सतरा नंबर सुटला, एकोणीस नंबर सुटला. तर असे जर अल्फाबेट्स आले तर याचे उत्तर आपण ऑप्शनच्या साहाय्याने सॉल्व्ह करू शकतो. कशाच्या? ऑप्शनच्या साहाय्याने. हे एक्सेप्शनल केसेस आहेत, जनरली याचं एक्झाम्पल येत नाही, पण जर आलं तर आपण ते ऑप्शनच्या साहाय्याने सॉल्व्ह करू शकतो. एवढं तुम्हाला समजलं. म्हणजे रिपीटेड सिरीजमध्ये सर्वप्रथम काय करायचे, काउंटिंग करायची नंबरची, सॉरी नंबरची नाही अल्फाबेटची, किती अल्फाबेट्स आहेत, मग ते अल्फाबेट्सनुसार त्याचे गट तयार करायचे. बारा जर असतील तर तीन तीनचे चार, तीन तीनचे चार गट तयार होतील.
किंवा चार चारचे तीन गट तयार होतील. पंधरा जर असतील तर तीन तीनचे पाच गट किंवा पाच पाचचे तीन गट. सोळा जर असतील तर चार चारचे चार गट. अठरा जर असतील तर तीन तीनचे सहा गट किंवा सहा सहाचे तीन गट, पण जनरली सहा सहाचे तीन गट तयार करायचे. वीस जर असतील तर चार चारचे पाच गट किंवा पाच पाचचे चार गट तयार करायचे. पुढे आपण एक्झाम्पल बघूया. एक पहिलं एक्झाम्पल तुम्हाला देतो किंवा बघूया कशा पद्धतीनुसार सॉल्व्ह करता येईल. पहिलं एक्झाम्पल व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, शेवटपर्यंत तुम्हाला लेक्चरमध्ये कंटिन्यू राहायचं आहे तरच तुम्हाला समजेल, अन्यथा समजणार नाही. पहिलं एक्झाम्पल आहे, पहिलं example dash A A dash B A dash B B dash A B dash A A B. ठीक आहे, तर पहिलं काय आहे, अल्फाबेट्स मोजणे. किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. आता सोळा अल्फाबेट्स आहेत म्हणजे चार चारचे किती आपल्याला चार गट तयार करता येतील. तर बघा ए डॅश ए डॅश हा पहिला गट, नंतर बी ए डॅश बी दुसरा गट, बरोबर आहे. तीस कुठपर्यंत आलं, बीपर्यंत, नंतर बी डॅश ए बी, नंतर डॅश ए ए बी. ठीक आहे, आता याचा याच्यासोबत संबंध बघा, इथं मध्ये ए आहे, येथे आहे का नाही. आता याच्यासोबत संबंध जर पाहिला तर इथे ए दिसू राहिला, इथेही दिसू राहिला, पण इकडे नाही आहे. आता याच्यामध्ये जर पाहिला तर मध्ये दोन ए आहेत आणि शेवटी काय आहे, बी आहे. इकडे बघा शेवटी बी आहे, इथं पण बी आहे, म्हणजे शेवटचा अल्फाबेट्स काय आहे, बी. ठीक आहे, आता बघा इकडे शेवटी बी आहे, आहे ना, इथं मध्ये ए आहे, म्हणजे मध्ये इथे याच्या अगोदर ए आहे, म्हणजे इथं सेकंड नंबरचं अक्षर ए आणि थर्ड नंबरचं अक्षर ए, म्हणजे इथं सेकंड नंबरचं ए आहे तर थर्ड नंबरचं अक्षरसुद्धा काय राहील, ए, बरोबर आहे. आता इथं सेकंड नंबरला दिलेलं नाही, थर्ड नंबरचं अक्षर ए आहे, म्हणजे सेकंड नंबरचं अक्षर काय येईल, ए. इथं आपल्या सेकंड नंबरचं अक्षर ए, थर्ड नंबरचं अक्षर ए. आता बघा इथं पहिला नंबरचा अल्फाबेट्स बी आहे, इथं बी आहे, म्हणजे इथं पहिला नंबरचा अल्फाबेट्स काय येईल, बी, आणि इथं पण काय येईल, बी. झालं सिरीज. बघा काय आली, B double A B, B double A B, B double A B, B double A B, म्हणजेच A B C A B C A B C आहे ना, ए बी सी डी या फॉर्ममध्ये आली. मी तुम्हाला सांगितलं होतं ए बी सी डी असं राहील, ए बी सी डी राहील, सेम तशाच पद्धतीनुसार आहे, फक्त इथं अल्फाबेट्स चेंज झाले आहे ना, म्हणजे B A A B, B A A B, B A A B, B A A B, म्हणजे आपलं जे ब्लँक होते तिथं काय काय आलं, म्हणजे हा बी, हा बी, इथं ए, इथं ए आणि शेवटी काय आहे, हा बी. म्हणजे याचं उत्तर काय येईल, B B A A B, B B A A B. अशा पद्धतीनुसार आपण हे सिरीज सॉल्व्ह करू शकतो, अत्यंत सोपी आहे. पुढचा प्रश्न बघूया कशा पद्धतीनुसार आणखी सॉल्व्ह करता येईल, तर बघूया पुढे कसं करता येईल. तर दुसरा प्रश्न आपण समजा बघितला, दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे Dash S T T dash T T dash T T S dash. ठीक आहे, अल्फाबेट्स मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे तीन तीनचे चार गट तयार करून बघा. तर बघा एक दोन तीन टी डॅश टी, ठीक आहे, नंतर टी डॅश टी झालं, टी डॅश टी झालं, नंतर टी डॅश टी, नंतर टी एस डॅश, बरोबर आहे. असे ग्रुप तयार झाले. तर बघा शेवटी इथं एस टी आहे, इथं टी आहे, इथं टी आहे, म्हणजे शेवटचा अल्फाबेट्स आपल्याला इकडे प्रत्येक ठिकाणी टी भेटू राहिलं, म्हणजेच इथं प्रत्येक ठिकाणी काय आहे शेवटी टी आहे. आता याच्यावरूनच लक्षात आलं तर इथं काय भेटलं आपल्याला टी एस टी, म्हणजे पहिला अल्फाबेट्स बघा इथं पण टी आहे, इथं पण टी आहे, म्हणजे इथं पहिला अल्फाबेट्स काय येईल टी. इथं प्रत्येक ठिकाणी आता पहिलं अल्फाबेट्स टी आलं. आता मध्ये इथं एस आहे, इथं पण एस आहे, म्हणजे मध्ये इथं काय राहील एस आणि एस, म्हणजे सिरीज काय T S T T S T T S T आणि टी एस टी, बरोबर आहे. म्हणजे आता ते ब्लँक जागा आहेत त्याच्या ठिकाणी आपण काय टाकलं, इथं टाकला पहिलं आपलं ब्लँक होतं ना, इथं टाकला टी, इथं टाकला एस, त्यानंतर इथं टाकला एस, त्यानंतर शेवटी टाकला टी, म्हणजे उत्तर काय आलं आपलं T S S T, T S S T. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण हे सॉल्व करू शकतो. ठीक आहे, पुढे बघूया, पुढची सिरीज आपण बघूया कसं सॉल्व करता येईल. तुम्ही सॉल्व करून बघा. तिसरं एक्झाम्पल मी जर घेतलं क्यू एस टी, त्याच्यानंतर dash Q S dash R, त्यानंतर आहे Q S dash R Q, त्यानंतर डॅश टी आर, त्यानंतर डॅश एस टी आर. तर कशा पद्धतीनुसार सॉल्व करता येईल? पहिले अल्फाबेट्स मोजा, किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. सोळा आहेत म्हणजे चार चारचे चार ग्रुप इथंच करू. एक दोन तीन चार हा पहिला ग्रुप, एक दोन तीन चार हा दुसरा ग्रुप, एक दोन तीन चार तिसरा आणि एक दोन तीन चार चौथा ग्रुप. ठीक आहे, लक्षात घ्या इथे काय उरालं क्यू एस टी, इथं पण क्यू, इथं पण क्यू, म्हणजे तीन ठिकाणी सुरुवातचं अक्षर क्यू आहे, म्हणजेच सुरुवातचं अक्षर इथं क्यू आहे. झालं, भेटली आपल्याला सिरीज. इथं काय क्यू एस टी आर, इकडे शेवटी टी आर आहे, इथं पण आर आहे, इथं पण एस टी आहे, म्हणजे शेवटचा अल्फाबेट्स काय आहे आर, म्हणजे सिरीज काय आहे क्यू एस टी आर, म्हणजे इथं काय येईल क्यू एस टी आर, इथं काय येईल क्यू एस टी आर. झालं Q S T R Q S T R Q S T R, म्हणजे या ब्रॅकेटच्या ठिकाणी काय लिहिलं आपण आर लिहिला, या ब्रॅकेटच्या ठिकाणी काय लिहिलं टी लिहिला, या ब्रॅकेटच्या ठिकाणी लिहिलं एस, या ब्रॅकेटच्या ठिकाणी लिहिलं क्यू, म्हणजे उत्तर काय भेटलं आर टी एस क्यू. उत्तर काय भेटलं आर टी एस क्यू. तर अशा पद्धतीनुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. समजून राहिलं सर्वांना? काही अडचण आहे का?
नाही आहे? जर नाही असेल तर या व्हिडिओला लाईक कर जा, शेअर कर जा आणि ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलेली नाही आहे त्यांनी आपली बॅच जॉईन करून घ्या. जॉईन कशी करायची, आपल्या यूट्यूब चॅनलवरचा कोणताही व्हिडिओ ओपन करा, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर आले तर तुम्हाला Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलचं नाव दिसेल. त्याच्या शेजारी जॉईन नावाचा ऑप्शन आहे, त्या जॉईनवरती क्लिक करून तुम्ही गोल्ड बॅच घ्यायची आहे दोनशे नव्याण्णव रुपये प्रति महिना आणि तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन होऊन जासाल. जर तुम्हाला पासवर्ड मागितला तर तुमच्या तो जीमेल I डीचा पासवर्ड तुम्हाला तिथं टाकायचा आहे आणि जर तुम्ही तो पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही फॉरगेट करून नवीन पासवर्ड बनवून तिथं टाकू शकता आणि नाही होत असेल तर नवीन जीमेल I D open करून त्यामध्ये तुमचं यूट्यूब चॅनल जीमेल I डीवरती नवीन तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करून, यूट्यूब चॅनल नाही तुमचं यूट्यूब ओपन करून त्यानुसार तुम्ही परत जॉईन करू शकता. यू पी आयनुसार तुम्ही पेमेंट करू शकता, कार्डनुसार तुम्ही पेमेंट करू शकता, डेबिट कार्ड क्रेडिट कार्डनुसार तुम्ही पेमेंट करू शकता आणि नेट बँकिंगनुसार सुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. पुढचं एक्झाम्पल बघूया. पुढचं एक्झाम्पल नेक्स्ट आहे चौथ्या नंबरचं एक्झाम्पल तुम्हाला दिसतंय A dash A dash B B A A dash B B B A dash A. ठीक आहे, अल्फाबेट्स मोजा मित्रांनो. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, बरोबर आहे. काय करता येतील, तीन तीनचे पाच गट इथंच करू. एक दोन तीन हा पहिला गट, एक दोन तीन हा दुसरा गट, एक दोन तीन हा तिसरा गट, एक दोन तीन हा चौथा गट आणि एक दोन तीन. ठीक आहे, आता बघा ए डॅश ए, बरोबर आहे. आता ए डॅश ए आहे, बरोबर. आता इथं बघा, इथं बी बी आहे, आहे ना, इथं काय आहे, ए आहे, इथं ए आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं पहिल्याचा आपल्याला दुसऱ्यासोबत संबंध, याचा जर याच्यासोबत संबंध पाहिला तर इथं शेवटी ए आहे, इथं बी आहे, म्हणजे संबंध येत नाही. पण याचा जर याच्यासोबत संबंध पाहिला तर इथं सुरुवातचा अल्फाबेट्स ए आहे, शेवटचा अल्फाबेट दिले नाही, म्हणजे इथं ए आहे, म्हणून इथं शेवटी काय येईल ए. म्हणजे याच्या लक्षात येईल की इथलं सेकंड नंबरचा अल्फाबेट्स आहे ए. आता या तिसऱ्याची पाचव्यासोबत जर सिरीज पाहिली तर इथं ट्रिपल ए आहे, म्हणून इथं सुद्धा काय येईल ट्रिपल ए. आता या दुसऱ्याची चौथ्यासोबत जर सिरीज पाहिली तर ट्रिपल बी आहे, म्हणजे इथं सुद्धा ट्रिपल बी असेल, म्हणजे इथं किती राहील बी. म्हणजे A B B B A B B B A B B B repeated series आहे, परत परत तेच येणार. म्हणजेच अशा पद्धतीनुसार आपल्याला हे सिरीज भेटेल. म्हणजे या ब्लँकच्या ठिकाणी आपल्याला भेटला ए, या ब्लँकच्या ठिकाणी भेटला बी, या ब्लँकच्या ठिकाणी भेटला ए आणि शेवटी काय भेटला ए, म्हणजे ए बी ए ए हे आपलं उत्तर झालेलं आहे. अशा पद्धतीनुसार आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. पुढचं एक्झाम्पल आणखी एक बघूया.
पाचवं example, L dash B dash U B dash U B T, त्यानंतर dash B L U dash T U B. ठीक आहे, करा, करता येईल का? काय अल्फाबेट्स मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. अठरा आहेत म्हणजे सहा सहाचे तीन गट. तुम्हाला सांगितलं तीन तीनचे सहा न गट करता, सहा सहाचे तीन गट करा. तर एक दोन तीन चार पाच सहा हा झाला, एक दोन तीन चार पाच सहा हा दुसरा गट, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, आता बघा इथं शेवटी बी आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, याच्या आधी यू आहे, इथं पण यू आहे, म्हणजे इथं काय येईल? यू येईल, बरोबर आहे. आता बघा इथं यू बी झालं, इथं यू बी झालं, इथं यू बी झालं, याच्या अगोदर टी आहे, इथं पण टी आहे, म्हणजे हा काय झाला? टी आहे. ठीक आहे, इथं पण टी झाला. आता आपला अल्फाबेट्स पहिलं पहिलं बघायचं आहे. पहिलं बघा काय आहे? एल आहे, इथं पण एल आहे, म्हणजे दुसरं अल्फाबेट्स काय आहे? बी यू, इथं पण यू आहे, आहे ना? आपलं काही चुकलं का? ठीक आहे, दुसरं अल्फाबेट्स you आहे, तर इथलं दुसरं अल्फाबेट्स काय राहील? यू, आणि पहिलं अल्फाबेट्स काय राहील? एल. आता एल यू नंतर काय आहे? बी, म्हणजे इथं काय येईल? बी. म्हणजे सिरीज काय आली? L U B T U B, L U B T U B, L U B T U B, म्हणजे रिपीटेड सिरीज आहे. म्हणजे या ब्लँकच्या ठिकाणी आपल्याला यू भेटला, नंतर टी भेटला, इथं एल भेटला, नंतर यू भेटला, नंतर बी भेटला, म्हणजे उत्तर काय आलं? U T L U B, U T L U B. अशा पद्धतीनुसार आपण हे एक्झाम्पल सॉल्व करू शकत आहे. सर्वांना दिसत आहे, समजत आहे अशी आशा मी गृहीत धरतो, काही अडचण नसेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न सहावा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, अत्यंत व्यवस्थित लक्ष ठेवायचा आहे. सहावा प्रश्न आहे dash B C A B dash C A B C dash A B C A dash B. यांनी ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत. पहिलं ऑप्शन आहे ए ए बी सी, दुसरं ऑप्शन आहे बी बी सी ए, ठीक आहे, तिसरं ऑप्शन आहे ए बी ए सी आणि चौथं ऑप्शन आहे ए बी सी ए. ठीक आहे, अल्फाबेट्स मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. आता सतरा अल्फाबेटसाठी आपण ग्रुप तयार करतो का? नाही. मी तुम्हाला काय सांगितलं, ग्रुप नसेल होत तर ऑप्शन कशानुसार सॉल्व करायचं?
कशानुसार सॉल्व करायचं? ऑप्शननुसार उत्तर सॉल्व करायचं. तर ऑप्शनमध्ये बघा प्रत्येक ठिकाणी आपल्याला पहिले ए आहे, इथं बी आहे, इथं ए आहे, इथं बी आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघा लक्षात घ्या, आता जर आपण इथं बी टाकला तर काय येते? बी बी सी, नंतर इथं काय येईल? बी बी सी ए, नंतर इथं जर सी टाकला तर सी सी ए, नंतर ए जर टाकला सी ए ए बी, अशा पद्धतीनुसार सिरीज येते. मग पुढे जर समजा याच्यामध्ये आपण ए जर टाकला तर बघा ए बी सी, बरोबर, नंतर पुढे ए बी ए, नंतर पुढे काय येईल? ए बी सी, नंतर ए बी सी बी, नंतर A B C A C B, अशा पद्धतीनुसार येईल. पण आपली सिरीज आपल्याला भेटत नाही आहे. सिरीज भेटत आहे का? नाही भेटत आहे. मग या चारपैकी एखादा ऑप्शन टाकून बघू. समजा आपण जर ए टाकला, ए जर टाकला तर बघा पहिले प्रत्येक ठिकाणी इथं ए आहे तीन ऑप्शनमध्ये. ए जर टाकला तर काय भेटते? ए बी सी, बरोबर आहे, ए बी सी. ठीक आहे. आता बघा ए बी सी झालं, ए बी सी झालं. आता बघा ए बी सी पाहिजे पण इथं ब्लँक आहे, आहे ना, म्हणजे हा बी परत असू शकतो, A B B C, A B B C, बरोबर आहे, ए बी बी सी. पुढे बघा ए बी बी सी झालं, परत A B B A B. आता बघा इथं ए बी सी झालं, नंतर ए दोन वेळेस बी आला, नंतर सी आला, नंतर ए बी, आता सी दोन वेळेस राहील, सी दोन वेळेस आला. ठीक आहे. पुढे बघा परत काय आलं? ए बी सी ए, नंतर काय येईल पुढे? ए, कारण इकडे तर पुढे सिरीज येतच नाही आहे. म्हणजे लक्षात ठेवा काय झालं, ए बी सी, नंतर A B B, C A B C C, A B C A, नंतर हा ए बी दुसरा पार्ट वेगळाच झाला, कारण हे सतरा अल्फाबेट्स होते. म्हणजे आपल्याला पहिलं अल्फाबेट्स भेटलं ए, नंतरचं अल्फाबेट्स भेटलं बी, नंतरचं अल्फाबेट्स भेटलं सी, नंतर काय भेटलं ए. म्हणजे याचं उत्तर काय आलं? A B C A. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर ही सिरीज काय होऊ राहिली? एपासून बीपर्यंत गेला, बीपासून सीपर्यंत गेला, सीपासून परत एपर्यंत आला. बघा हा एपासून बीपर्यंत, बीपासून सीपर्यंत, सीपासून परत एपर्यंत आला. म्हणजे हा राऊंड क्लॉकमध्ये फिरत आहे, राऊंड क्लॉकमध्ये फिरत आहे. म्हणजे याचं उत्तर काय भेटलं आपल्याला? चौथं ए बी सी ए. उत्तर काय भेटलं? A B C A. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार हे एक्झाम्पल आपण सॉल्व करू शकतो. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल आपण बघूया कशा पद्धतीनुसार सॉल्व करता येईल. बघा सातव्या नंबरचं एक्झाम्पल आहे, A dash B C A dash dash C A dash B dash dash A B C. N T P C C B T two बारा सहा दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारला होता. कशा पद्धतीनुसार सॉल्व करणार? पहिले अल्फाबेट्स मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा.
सोळा आहेत, म्हणजे चार चारचे चार गट. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हा पहिला गट, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हा दुसरा गट, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा तिसरा गट आणि हा चौथा गट. आता तुम्हाला दिसते इकडे सी आहे, इकडे सी आहे, इकडे सी आहे, बरोबर आहे. म्हणजे सीच्या आधी बी आहे, म्हणजे या सीच्या आधी बी राहील, इथं शेवटी काय राहील? सी. ठीक आहे. आता बघा सुरुवात एने केलेली आहे, इथं पण एने केलेली आहे, म्हणजे इथं सुरुवात काय येईल? एने. इथं सेकंड नंबरचा अल्फाबेट्स ए आहे, म्हणजे इथं पण सेकंड नंबरचा अल्फाबेट्स ए राहील, इथं पण सेकंड नंबरचा अल्फाबेट्स ए राहील, इथं पण सेकंड नंबरचं अल्फाबेट्स ए राहील. भेटली series A A B C, A A B C, A A B C, A A B C, बरोबर आहे. रिपीट उरेल सिरीज. म्हणजे इथं ब्लँकच्या ठिकाणी आला ए, इथं ब्लँकच्या ठिकाणी आले ए बी, इथं ब्लँकच्या ठिकाणी ए आणि सी आले आणि शेवटी आला ए, म्हणजे A A B A C A. कुठं आहे उत्तर? A A B A C A. म्हणजे हे चौथ्या नंबरचं उत्तर आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं होतं. अत्यंत सोप्या पद्धतीचा प्रश्न N T P C C B T टूमध्ये तुम्हाला विचारला होता. हा एक प्रश्न आठव्या नंबरचा आहे, हा तुम्ही सॉल्व करा आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, उद्या आपण रिपीटेड सिरीजचा परत पार्ट टू बघूया, त्यामध्ये अजून दहा पंधरा एक्झाम्पल आपण सॉल्व करून घेऊ. म्हणजे आयुष्यामध्ये तुम्हाला रिपीटेड सिरीजमध्ये कधीही कुठलाही प्रश्न आला तर तो तुमचा चुकणार नाही. आजचं लेक्चर जर आवडलं असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे लेक्चर पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांनी आपली बॅच जॉईन केलेली नाही आहे त्यांनी बॅच जॉईन करून घ्या. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.